आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस आणि सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेपाच दरम्यान चक्रीवादळ मुसळधार पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेख बशीर दगडू यांची पोल्ट्रीवरचे बावीस तेवीस पत्रे उडून पाचशे सहाशे ते कोंबड्या मरण पावल्यात. नारायण अण्णा खरात यांच्या घरावरचे पत्रे उडून गेले. भोसले वस्ती येथील विजेचे पाच खांब तर शेख वस्तीवरचे दोन खांब पडल्यामुळे तारा रस्त्यावरच पडल्यात. लिंबाचं झाड उपटून पडलंय. तसेच जगन्नाथ भगत यांच्या अर्ध्या एकर लिंबू आणि अर्धा एकर संत्री फळबागाचं नुकसान झालंय. शेख बादशाह आणि हुसैन शेख या शेतकऱ्याचे संत्री दोन दोन एकर फळबागेचं नुकसान झालंय. मका, चिंच, आंबा, संत्री, लिंबू फळबागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. लाईट नसल्यामुळे माणसांचा आणि गुरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी केली आहे.
मस्त नुकसान झालंय आता, पण गारानं आपलं कुठं जायचं असं होतंय ना. आंब्याचं आता इतका मोठा आंबा ढिगारा आहे खाली, याचा काय उपयोग आहे? लिंबूची झाडं मोडलीत तर काय करावं त्याला? खांबले पडलेत, मोडूनच पडलेत आणि त्याच्यातून इकडे तिकडे जाता येईना, आम्हासारख्याला बे वाटतंय. बरोबर चारा आणायचं तर ते बे वाटतंय. अचानक करंट जर आला तर काय करावं?
आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण गावामध्ये काल पाच वाजता वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली. त्या पावसामुळे सांगवी पाटण येथे भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे. विजेचे खांब पडले आहेत, आंबे पडले आहेत, चिंचा, लिंबू, संत्री, कांदे अशा विविध प्रकारच्या फळबागांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे जिकडे पाहावे तिकडे नांगरटीमध्ये पाणीच पाणी दिसत होते. रस्त्याच्या कडेला असलेले झाडं उपटून पडले आहेत. लिंबाचे झाड असतील, बाभळीचे झाड असतील आणि तारी रस्त्याला पडल्यामुळे भोसले वस्ती येथील लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे, कारण की गुरांसाठी पाण्याची लाईट नसल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे सांगवी पाटण आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनाने पंचनामा करून तात्काळ भरपाई द्यावी, कारण की आता खासदारकीचं इलेक्शन आहे. सगळे राजकारणी लोक जिकडे पाहावे तिकडे कार्यक्रमाला हजेरी लावित आहेत, परंतु शेतकऱ्यांकडे कुणाचंही लक्ष नाही. त्यामुळे माझं सरकारला एक नम्र विनंती आहे की तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.